इकडे वाघ्या.
विसरुनी जाऊ.
पपई बघ किती छान आहे. हो, या वड्या टाकते आता. जाऊ दे, लबाड माणसं असतात ती. केळफूल पण काढलेलं नाहीये मी. ह्यामध्ये आपल्याकडे ऊस पण आहे. तुम्हाला ऊस हा हे बघा, हे बघा, दिसतात दिसतात हे बघा. पाऊस बघा किती भरलाय तो, जोरदार पाऊस आता पडणार आहे. ए चले घरात चल वागू. वाघ्या आत्ता चालाय बाहेरून, त्याला काही घरात यायचं नाही. आणि आमच्याकडे सकाळी सकाळी हे बघा काय चालू आहे, मॅच. आज काय कुणालच्या बाबा हलणार नाही टी व्हीच्या इकडनं मॅच संपेपर्यंत. त्यांना लक्षात नाही की मॅच आहे म्हणून. मॅच प्रेमी हे बघा बसले सकाळी सकाळी. संपायला आली मॅच.
एक इनिंग संपेल आता.
भुरकट भुरकट म्हटलं दिसतंय.
ते कुणालनी ते हे कमी करून ठेवलं ना ते.
हे बघा वाघ्या इतका लबाड झालाय ना तो बघा. हा तिथे उभा राहिलाय आणि शेरूला सांगतो की य बाहेर म्हणून, पण शेरूला बाहेर जायचं नाही आहे कारण बाहेर पाऊस भरलेला आहे. आला घरात आला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज पण पावसाने अहो थांब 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 आज पण पावसाने बघा गोष्टी केलेली आहे. आमचं प्लॅनिंग होतं काल संध्याकाळी, आम्ही प्लॅनिंग करून ठेवलं होतं की सकाळी उठल्या उठल्या आपण हे काम करूया, पण जबरदस्त पाऊस पडणार त्याच्यामुळे थोडा म्हणजे थोडा वेळ आम्हाला आता थांबावं लागेल. बस खाली बेटा, बसा खाली. हा बघा लाडत आलंय वाघ्या, बस खाली, बस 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 बस. चला आज ना हे समोरचं रान इकडचं साफ करायचं होतं. हा बेटा थांबा जरा. हे बघा हे घराजवळचं केळीच्या इकडचं बघा तुम्हाला दिसतंय. केळी वगैरे आपल्याला भरपूर अशा पोसवल्या आहेत, त्यांना पण आधार वगैरे द्यायचा होता म्हणून काल संध्याकाळी आम्ही असं प्लॅनिंग केलं की हे सगळं करूया आपण. पण मला वाटत नाही पाऊस काही काम करून देईल आपल्याला. ठीक आहे, हा पाऊस जरा पडून जाऊ दे, नंतरला मग सुरुवात करणार आहे. हे जे घराजवळचं रान आहे ना ते सगळं मी साफ करीन आणि जे आतल्या साईडला आहे गर्दीमध्ये कुणालचे बाबा, असं सगळं आमचं ठरलेलं असतं. हा हो काय झालं? हा बघा, हा बघा काय झालं, काय झालं? ह्याचं असं काय नाही चालू असतं भाग्याचं. तर चहा वगैरे आता पिऊन झालेला आहे, अजून वेळ आहे नाश्ता वगैरे बनवायला. आता वाजले तर पावणे सात, सात वाजले असतील. आज थोडंसं आम्ही ना उशिरा उठलो, म्हणजे पाऊस पडतो ना जरा झोप चांगली लागते, गाढ लागते, थंड असतं ना वातावरण त्याच्यामुळे. चला आज कुणालच्या बाबा मॅचमध्ये बिझी राहणार.
मॅच प्रेमी आहेत ते, मॅच भरपूर त्यांना आवडते क्रिकेट, त्याच्यामुळे आजचा दिवस त्यांनी राखून ठेवलेला आहे मॅचसाठी. म्हणजे मॅच संपली का मग ते कामाला येतील. संध्याकाळी पण मला वाटतं दोन मॅच दोन मॅच आहेत ना आज. हां, तर टी व्ही घेतला आणि त्याच्यामुळे खूप सोयीचं झालेलं आहे, खूप खूप सोयीचं झालेलं आहे. दोन दिवस झाले ते लावून घेतले ना डिश, पण बरं वाटतं आता संध्याकाळचा वेळ आमचा जरा चांगला जातो आहे. कुणालचे बाबा रमतात, त्याच्यामुळे मला पण असं बरं वाटतंय. मग हे बघा यांची मारामारी, मारामारी म्हणजे त्यांचं खेळत चालू आहे. तू इथे बस ना बाबा.
जरा विसावू या वळणावर, या वळणावर, भले धुरी ते घडून गेले.
तर आदल्या दिवशी संध्याकाळी की नाही ही भाजी म्हणजे कुरडूची भाजी आणि ही गोवेलची पानं आणली होती रानातून, तर तीच मी आता साफ करून ठेवली. म्हणजे भाजी धुवून वगैरे ठेवली एक साईडला, दुपारी जेवणामध्ये करायची होती. आणि ही जी गोवेलची पानं आहेत ना त्याच्या वड्या करायच्या होत्या. म्हणजे कुणालच्या बाबाला मी विचारलं की भाजी करू का वड्या करू, तर वड्या आमच्याकडे खूप आवडतात, त्याच्यामुळे इथे मी आता ती पानं वगैरे धुवून घेते, देठ वगैरे काढून घेतलं आणि त्याच्या वड्या करायला सुरुवात केली. म्हणजे चिरून घेतली भाजी. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या वड्यांची रेसिपी ना मी शेअर केलेलं आहे, पण आज फक्त मी थोडक्यात तुम्हाला दाखवते, कारण थोडासा चेंज केला आहे मी या वड्यांच्या रेसिपीमध्ये, त्याच्यामुळे पटकन तुम्हाला मी दाखवते. आज काय झालं की पीठ ना माझ्याकडे एक कमी होतं, म्हणजे तांदळाचं पीठ माझ्याकडे संपलेलं आहे, तर म्हटलं आता थोडंसं म्हटलं काहीतरी चेंज करूया. तर इथे मी कुळथाचं पीठ असतं ना ते जास्त घेतलेलं आहे, चण्याचं पीठ आहे ना ते पण जास्त, म्हणजे सेम प्रमाणात घेतलं. आलं लसूण मिरची ह्याची पेस्ट करून घेतली, तिखट मसाला, हळद, गरम मसाला, मीठ टाकलेलं आहे, परत थोडीशी साखर टाकली, तीळ टाकले इथे. आणि त्यात अजून मी तांदळाच्या पिठाऐवजी इथे मी रव्याच्या रव्याचा वापर केला. म्हणजे रव्याचं पीठ नाही, बारीक रवा माझा माझ्याकडे होता त्याचा वापर केलेला आहे. तर सॉरी, मध्ये मध्ये थोडंसं चुकायला पण होतं, व्हॉइसओव्हर कधी सवय नाही आहे ना, पण आता हल्ली मी सवय करून घेते. तर रवा टाकून झाला आणि व्यवस्थित पाणी वगैरे टाकून ना इथे छान असं मिक्स करून घेतलं. नंतर चांगलं असं मळून घेतलेलं आहे. त्याचे रोल करून घ्यायचे, चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि मग केलेले रोल आहेत ना ते चाळणीमध्ये ठेवायचे आणि उकडून घ्यायचे पंधरा ते वीस मिनटं. तर इथे बघा माझं सगळं करून झालेलं आहे.
तयार झालेले रोल आहेत ना ते कढईमध्ये मी ठेवले शिजत. म्हणजे कढईमध्ये पाणी टाकते मी, त्यात एक स्टँड ठेवते आणि मग ही चाळण आहे ना त्याच्यावरती ठेवते आणि वर झाकण ठेवायचं. पंधरा ते वीस मिनटं स्लो गॅसवरती, म्हणजे पाण्याला उकळी आली का गॅस स्लो करायचा आणि स्लो गॅसवरती ह्या ज्या वड्या आहेत त्या चांगल्याशा शिजवून घ्यायच्या आणि थंड झाल्या की मग कटिंग करायच्या. तर झाडावरनं पपई काढला होता तर तोच पपई बघा मी इथे कटिंग करून घेत आहे. पपई बघ किती छान आहे, पपई मस्त आहे. पपई काल झाडावरचा काढला तो, आतमध्ये बी एक पण नाही बघ. वड्या बघा शिजून झाल्या आणि मग त्याचे रोल आहेत ना ते असे मी कटिंग करून घेतले. तर थोडेसे मला तळायचे होते आणि हे बघा हे तुकडे करते ना ते मी करणार होती फ्राय, म्हणजे फोडणी देऊन करतात ना खूप छान लागतात. तर कुणालच्या बाबांना हे असे पण आवडतात आणि तळलेले पण आवडतात. त्याच्यामुळे एक दहा बारा पीस आहेत ना ते मी तळून घेतले कढईमध्ये. आणि हा आपला बागेतला ताजा कढीपत्ता, कढीपत्ता माझा संपला होता घरातला, त्याच्यामुळे कुणालच्या बाबांनी मला आणून दिला मग. तर हे बघा हे कढईमध्ये तेल टाकलं थोडंसं, एक दहा बारा पीस आहेत ना म्हणजे वड्या ज्या आहेत ना त्या अशा डीप फ्राय करून घेतल्या. आणि त्याच्यानंतर म्हटलं फोडणीच्या पण करूया. फोडणीच्या वड्या ज्या असतात अप्रतिम लागतात. आता ह्या ज्या वड्या आहेत ना गोवेलच्या पानांच्या, अशा सेम तुम्ही अळूची पानं बघा असतात त्याच्या तुम्ही करू शकता सेम टू सेम. फक्त त्यात आपलं जे साहित्य असतं ना म्हणजे पानं जे आहेत ते फक्त बदलवतं, बाकी सेम साहित्य ठेवायचं. कोथिंबीरच्या वड्या पण सुद्धा तुम्ही ह्याच पद्धतीने करू शकता किंवा दुधी वगैरे घेऊन पण सेम ह्या पद्धतीने होतात वड्या. तर इथे कढईमध्ये म्हणजे ज्या कढईमध्ये मी वड्या उकडून घेतल्या ना त्याच कढईत तेल टाकलेलं आहे, फोडणीसाठी टाकलेलं आहे, राई टाकली, नंतर कढीपत्ता टाकला आणि तीळ टाकले. जरा तडतडू गेलं का त्यात मग त्या चिरलेल्या वड्या होत्या त्या फोडणी टाकायच्या आणि नंतर चांगल्या अशा मिक्स करून घ्यायच्या. थोडंसं मीठ टाकायचं, मीठ म्हणजे जरा कमी टाकायचं कारण वड्यांमध्ये बघा मीठ आहे. आणि साखर, साखर मात्र जरूर टाकायची. तर एक चमचाभर साखर टाकून घ्यायची, लहान चमचा. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि साखर विरघळेपर्यंत एक वाफ येऊन द्यायची. एक वाफ आली का साखर लगेच विरघळून जाते आणि खाताना इतकं छान लागतं. थोडंसं बोलतात ना तिखट गोड याचं जे कॉम्बिनेशन असतं ना खूप छान लागतं. तर इथे बघा तळलेल्या वड्या पण आपल्या रेडी झालेल्या आहेत आणि फोडणीच्या वड्या. तर ह्या फोडणीच्या वड्या ना तुम्ही नक्की ट्राय करून बघा, म्हणजे कसल्या अळूच्या कोथिंबीरच्या छान लागतात.
मी ना आज थोडंसं चेंज केलं आहे त्या वड्यांच्या ह्याच्यामध्ये, समजलं?
एक नंबर आहे, खूप सुंदर आहे.
तळलेली
अळूवड्या फेल आहेत खरोखर फेल आहे. हे पाण्यातलं खूप टेस्टी आहे.
झालं. पानं टेस्टी आहेत, बायकोने केलं त्याचं काय नाही.
बायको नाही टेस्टी, बायको टेस्ट
पानं टेस्टीच असतात पण मेहनत पण असते ना बायकांची, ते बोलते मी. मग प्रेमाने मनापासून करतो की नाही आम्ही.
बनवणाऱ्याचे हात पण टेस्टी आहेत, पण ते काय माझे
त्यात मी नाही मी त्यात मी थोडंसं चेंज केलं आहे ना आज, म्हणून मी आज विचारते कसं झालं, नाही तर मी एरवी विचारलं नसतं.
काय टाकलं चेंज काय मस्त आहे.
आज मी एक एक पीठ आपल्याकडे कमी होतं ना, मग त्याच्याबदली मी रवा टाकला आहे.
काय म्हणून कुरकुरीत एकदम जरा अजून कुरकुरीत आहे.
रवा रवा हां तेच. थोडंसं बायकोचं पण काय कौतुक करायचं असतं काहीतरी. पानं चांगली काय तर पानं चांगली, वा रे वा.
बाय बायकोचं कौतुक आता आपण हॉटेलला गेलो, खूप खूप तर कौतुक करायला थोडं जातो आपण, खातो हॉटेलला जातो तर जेवण चांगलं आहे.
मग ते हॉटेल थोडे आहे, हे आपलं घर आहे ना.
नाही सांगतो तुला, आपण त्या कुकला बघायला नाही जात.
हां, पण त्या हॉटेलमध्ये आपण आपण बोलतो ना की नाही छान केलेलं आहे, त्या मालकाला तर मालकाला आपण बोलतो की ज्यांनी केलं त्यांनी छान केलं असं.
मी तेच बोलतो, छानच केलं हा. मी बोललो मालकिनीला छान, मी तर बोललो मालकिनीला छान केलं मी.
मी तर बाबा बोलते. हां, आधी काय सांगितलं, पानं चांगली होती, जाऊ दे, लबाड माणसं असतात ती. कुणालच्या बाबांनी फोनमध्ये जुनी गाणी लावलेली आहेत आणि त्यांची कामं चालू केलेली आहेत त्या साईडला केळीच्या बागेच्या इथे. तर पटकन तुम्हाला ना आपली केळीची बाग आहे ना दाखवायची, माझी अशी खूप इच्छा आहे. म्हणजे कुणालच्या बाबा मला त्या दिवशी म्हणत होते की केळीची बाग आहे ना दाखव, खूप छान झाले केळी आपल्या भरपूर पोचवल्यात. थोडंसं रान पण साफ करायला घेतलं आहे तुम्हाला, तर पाऊस नाही तर पटकन तिकडे जाऊया आपण. माझ्या कैची इथे ठेवले.
त्याची तुझ्याकडे ठेव.
सगळ्यात आधी तुम्हाला मी आपली अळूची पानं दाखवते बघा. आत्ता असे बघा बारीक बारीक येत चाललेली आहेत. तर आत्ता ना एक गोष्ट माझ्या लक्षात आली, आपल्याला एका ताईंची कमेंट होती की ताई तुमच्या बागेमध्ये म्हणजे रानभाज्या ज्या आलेल्या आहेत ना त्याचा सेपरेट एक असा व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला दाखवा. तर सेपरेट असा मी दाखवलं नाही, पण जेव्हा जेव्हा ह्या रानभाज्या ना आलेल्या आहेत ना तर थोडंफार मी शेअर केलेलं आहे. पण जितक्या पण रानभाज्या आपल्या आड्यामध्ये आलेल्या आहेत त्या मी नक्की शेअर करीन, व्हिडिओ मी एक तयार करीन. काय दाखवू?
केळी केळी
हां, तर सगळ्यात आधी तुम्हाला केळी दाखवत्या. ही बघा, ही केळ ही आपली गेल्या महिन्यात पोचवलेली आहे. कधी मेमध्ये ना ही, हां मेच्या वीस तारखेला पोचवलेली आहे.
हा मेच्या वीस
त्याच्यानंतर ही बघा ही केळ पोचवली, ह्याचं अजून केळफूल पण काढलेलं नाही आहे मी. ह्या महिन्यात झाले ना ही, ह्या महिन्यात झाले ना, ऐकलं का?
काय इथे केळ फुल तीन तीन असतील, एक दोन हा.
हे कधी ह्या महिन्यात झाले ना आता ही झाली. आणि त्याच्यानंतर एक पाच सहा दिवसानंतर बघा ही इकडची केळ पोचवले.
त्यानंतर ही आहे बघ इकडे एक आहे.
आणि त्याच्यानंतर लाईनीमध्ये ही बघा ही आता एक केळ पोचवले. ही बघा ही अजून केळी अजून काय बाहेर पडली नाहीत, चालू आहे असं, म्हणजे आता चालू झालेलं आहे केळीचं. आणि ह्या साईडला वेलची केळ आहे ना, ही पण आता ही बघ, ही पण आले बाहेर. ही बघ, ही बघा ही पण पोचवले. ती बघ वेलची केळ, ती बघ मी तुला त्या दिवशी बोलवते ना, ती पण येणार आहे म्हणून.
हा ती पण पोच.
ती बघा दिसते तुम्हाला.
वरती बघा, वरती बघा दिसतंय हे बघा, हे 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 ही वेलची केलं, ही पण आता पोसवले. आणि पपई बघा किती धरले ते वरती. आणि पपईचे झाड बघा किती उंच गेले, आपले पत्रे आहेत ना त्याच्या वर गेलेले आहे. आणि सकाळीच बघा एक पपई काढला आपण, इतका छान होता ना ते पपई, छान होतं ना. कुणालच्या बाबांनी पहिल्यांदा तो पपई सगळा खाऊन टाकला, थोडासा फक्त ठेवला माझ्यासाठी, त्यांना आवडलं ते पण. तर ही सुकलेली पानं वगैरे असे सगळी क्लीन करून घेतात. इथे पण नवीन नवीन कोंब आहे ना फुटलेले आहेत आणि अजून पण कुठेतरी असणार बघा. एक मिनिट तुम्हाला मी दाखवते. आता थोड्या दिवसांनी ही जी केळ आहे ना ही पण पोचवेल. ही आपल्याला कटिंग करायला पाहिजे. ऐकलं का? ही पानं बघा, वेली आहेत ना, त्यांनी ती पानं सगळी गुरफटून टाकलेले, तर ते वेली कापायच्या आहेत, म्हणजे ती मोकळी होईल.
कापतो सगळं. त्याच्यात पण ती कोंब फुटला असं.
मला वाटतं नाही खूप पोचवले असं मला वाटतंय, डाऊट येतोय. ऐकलं का? ही पण केळी पोचवली असं मला वाटतंय. म्हणजे असं लागोपाठ सगळ्या केळी आता आपल्याला तयार होणार आहेत.
पैसे दे जरा.
हां आणते एक मिनटं. हां तर ही बघा, ही केळं ना आता मोकळी केली. भरपूर अशा वेली ना वाढतात आणि गुरफडून ठेवलं होतं. ही पण केळं ना पोचवेल असं. म्हणजे छान झाले.
ते सगळा मोकळा केला.
हां केळीची बाग आपली खूप छान झालेली आहे.
पानं सर्व टाकून द्यायची.
नाही उचलते मी फटाफट. तर ह्या ज्या वेली आहेत ना, ह्या वेलींचा भरपूर त्रास आहे. ह्या वेली वाढतात ना, ह्या बघा कशा बाहेरून सगळ्या आलेल्या आहेत आणि सगळं असं गुरफडून टाकतात. हे समोर बघा तुम्ही रान कसं वाढलंय ते, सगळं वे वेलीचं रा हे आहे बघा राज्य सगळीकडं जिकडं तिकडं. चला आता जराशी पटकन मदत करते. पाऊस पण आला बघ, झाला पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, बस झालं बस झालं. ऐकलं काय?
पाऊस येणार जरा छान कटिंग करून टाकतो. तिथली केळी घेऊन.
आपल्याकडे ऊस पण आहे. तुम्हाला ऊस दाखवते पटकन. हा बघा, हा बघा, हा बघा, ऊस पण छान झाला ना तयार. बघा बघा पटापट मस्त झालंय.
ऊस गेला वर आता केळ्यानं.
हां गेल्या वर्षी आम्ही तोडला होता ना, आम्ही मुळासकट नाही तोडलेला, जेवढा आम्हाला खायला पाहिजे तेवढा तोडला, त्यामुळे ना रुजला परत तो, असं आहे ते. चला इकडची पण आता होईल तयार. ए चल चल, पाऊस आला, चला चला घरात. याचं काम करायला घेतलं ना, राहू दे नंतरला उचलूया. चल.
काय नंतरला उचलू. बघ बघितलं नंतर. प्रिया, ते माती आहे त्याच्यामध्ये
हा कशात कशात माती?
नाही ना माती आपल्याकडे.
नाही नाही, कुणाच्या बाबाला तू जा घरी, कारण माझी आंघोळ झालेली आहे ना, तेव्हा तू भिजू नको.
घेवड्याच्या
हा काय
ऐकलं का? घेवड्याच्या खत आणि माती घालायला लागली.
संध्याकाळी घालूया ना, आता हवंय.
तेच तेच
काय झालं घेवड्याला? माती हे झालंय.
मुलं सगळी वर दिसतात.
हा मग टाकूया नंतरला. आणि माझे बछडे बघा दोन कसे टवकारून बघतायत. झोपले आता तुम्ही, मग का उठलात, का उठलात? झोपा. त्यांना वाटलं आई बाबा गेले कुठे फिरायला. बघा शेरूचे डोळे बघा कसे पेंगतात. झोपा झोपा, आहे मी इथेच आहे.
ते बघा लावे, लावे दिसतात तुम्हाला? आपलं चाफ्याचं झाड आहे आणि तिथे बघा आलेले आहेत आणि दहा बारा एकदम आहेत. ते बघा पळतात, अर्धे ना त्या भिंतीच्या इथे गेले त्या. ते बघा, ते बघा छोटे छोटे. आता मी जरा तिकडे गेली ना तर ते जातील पळून. ऐकलं काय? ते छोटीवाली भिंत आहे ना आपली, तिथे आड गेले, दिसत नाही आता.
हा. कुठल्या भिंतीत आपण बसतोय ते.
हां अरे तिथे कोथिंबीर आणि ते लावले ना. हा आले आले आले.
हा, कोथिंबीर खायला आले असतील.
हा हे बघा, हे बघा, दिसतात दिसतात. हे बघा किती आहेत. आता मोगऱ्याचं झाड आहे ना आपलं, तिथे आहेत, तिथे आहेत बघ.
कोथिंबीर खायला आले असतील.
हे बिंदास नाही फिरतायत मोगऱ्या झाडाच्या इथे, बिंदास फिरतात ते बघ, गुलाबाच्या झाडाच्या इथे घुसले आता.
फिरू दे, फिरू दे.
दहा बारा एकदम आहेत. गावी की नाही ह्यांना मारतात आणि ह्यांचं चिकन असतं ना बनवून खातात बोला. आपल्या आड्यामध्ये भरपूर आहेत हे पक्षी. हा.